गावठी कट्ट्या सह तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घेतले अवधान परिसरातून घेतले ताब्यात शनिवारी माहितीनुसार धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला धुळे शहरापासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या अवधान परिसरामध्ये गावठी बनावटीचा कट्टा हा विक्रीसाठी आणण्यात येणार असल्याची माहिती मिळाली होती या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा रचला असता या जाळ्यात सदर गावठी बनावटीचा कट्टा विक्रीसाठी आणणारा इसम अडकला असून त्याकडून गावठी बनावटीचे पिस्तूल पोलिसांनी हस्तगत केले आहे त्याचबरोबर त्याकडून जिवंत कारतुसे देखील पोलिसांनी हस्तगत केले असून हा गावठी बनावटीचा कट्टा विकत घेण्यासाठी येणाऱ्या दोघांच्या देखील पोलिसांनी मुसक्या आवळ्याला असून जवळपास सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल देखील या कारवाई दरम्यान पोलिसांनी हस्तगत केला आहे प्रकाश बारकू पावरा आकिब खान शफिक खान मोईन इम्रान असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नाव आहे त्यांच्याकडून एक गावठी कट्टा एक बजाज मोटरसायकल चार जीवन कारतूस आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली पोलिसांनी या प्रकरणी पुढील तपास सुरू केला आहे एक वाजता इन्फॉर्मेशन मिळाली होती की आपल्या हत्तीमध्ये एक अवैधरित्या शस्त्र बाळगून त्याची विक्री होणार आहे त्यानुसार आपण येथे असता प्रकाश पारखू पावरा राहणार शिरपूर आणि अकीब खान शफी खान राहणार सुरत आणि मोईन खान चक्कीवाला राहणार सुरत हे विकत घेणारे लोक आहेत ज्यांना आपण कॉर्डन केला असता प्रकाश बारखू पावरा त्यांच्याकडनं आपण एक सी बनावटीचा जब कट्टा जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये राऊंड जप्त करण्यात आलेला आहे आणि एकूण मोटरसायकल वगैरे पकडून एकूण सत्तर एक हजार रुपयाचा मुद्देमाल देखील आपण जप्त केलेला आहे